श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले ही सर्वात जास्त नशीबवान असतात, तर कोणत्या दिवशी जन्मलेली मुले ही भीतीला घाबरून राहत असतात आणि कोणत्या दिवशी जन्मलेली मुले ही खूप बलवान असतात. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. रविवार. ज्या व्यक्तींचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवाची कृपा असते. ते नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. ह्या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाच्याही कामात नाक खुपसत नाही आणि त्यांच्या स्वतःच्या कामात सुद्धा कोणी नाक खुपसलेले त्यांना आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांना त्यांचा प्रचंड राग येतो. सोमवार. ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो त्या व्यक्ती अत्यंत गोड बोले असतात, सतत हसमुख असतात, सतत खुश राहतात, कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाही. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. ह्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय ह्यांना घेता येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. मंगळवार. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा असते. हे व्यक्ती स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट त्यांना प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. ह्या दिवशी जन्म झालेली व्यक्ती इमानदार असते. दुसऱ्यांना हे लोक निस्वार्थपणे मदत करतात. यांना ऐश आरामाचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील हे करत नाही. दुसऱ्यावरती सातत्याने इमानदारी बाळगतात. बुधवार. ज्यांचा जन्म बुधवारी होतो ती लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. ते नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. ही लोक देवधर्माची कामे जास्तीत जास्त करतात.
गुरुवार. ज्यांचा जन्म गुरुवारी होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कशी करायची, दुसऱ्यावरती छाव कशी सोडवायची हे त्यांना खूप चांगल्या प्रकारे जमते. ह्या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. ह्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआपच इम्प्रेस देखील होतात. शुक्रवार. ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो ते अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा त्रास द्या तर त्या व्यक्ती सहन करतात, कारण शुक्रवारी जन्मलेली व्यक्ती ही भावूक असते. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा, ते त्याला कधीही सिरियस घेणार नाही. अत्यंत जिद्दवान व्यक्ती हे असतात. विचारांनी खूप स्थिर असतात, म्हणून यांच्या मनात काय चालले आहे हे समोरच्या व्यक्तीला समजत नाही. शनिवार. ज्यांचा जन्म शनिवारी होतो त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. ह्या व्यक्ती अगदी मनमौजपणे जगतात. एखाद्याला त्यांनी वचन दिले तर ते वचन कधीही तोडत नाही. दुसऱ्यांचे मन जिंकून घेणारी ही व्यक्ती असते. सतत हसमुख राहणारी आणि एक प्रकारे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जेथे जातात तिथलेच होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण पाहिले की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले ही भाग्यवंत असतात. तर मित्रांनो, आपल्याला ही व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओला शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.